हॅलो स्टुडंट्स, आज पुन्हा मी तुमचं स्वागत करते आपल्या Maharashtra Media या चॅनलवर. आज आपण मराठीची इयत्ता चौथीची चाचणी क्रमांक दोन घेणार आहोत. तरी आपण प्रश्न पहिला या चाचणीसाठी दहा गुण आहेत, ही चाचणी सुरू करूया. तर मग आपण चाचणी क्रमांक दोनला सुरुवात करूया. ओके, प्रश्न पहिला आपण बघत आहोत, पर्याय शोधा. आपल्याला पर्याय शोधायचा आहे. ठसा या शब्दासाठी यमक न जुळणारा शब्द ओळखा. आपल्याला काय करायचं आहे, ठसा या शब्दासाठी यमक न जुळणारा शब्द काय सांगितलंय आपल्याला, यमक न जुळणारा शब्द शोधून काढायचा आहे, न जुळणारा. ओके, जर ठसा बसा हा यमक जुळतो, ठसा कसा हा पण यमक जुळतो, ठसा हसा हा पण यमक जुळतो, पण ठसा साठ हा यमक जुळत नाही. तर साठ हा आपला काय आहे, यमक न जुळणारा शब्द आहे. ओके, त्याच्यानंतर प्रश्न दोन कडे आपण वळूया. दिलेल्या वाक्यात रिकाम्या जागी योग्य पर्याय शोधून लिहा. आपल्याला काय करायचं आहे, दिलेल्या वाक्यात रिकाम्या जागी योग्य पर्याय लिहायचा आहे. तर आपल्याला काय दिलेलं आहे, एक पाने फुले, पाहुण्यांनी त्यांच्या गावाकडच्या खूप डॅश डॅश सांगितल्या. पाने फुले सांगितल्या नाही, चिठ्ठ्या चपाट्या सांगितल्या नाही, तर पाहुण्यांनी त्यांच्या गावाकडच्या खूप गमती जमती सांगितल्या. बारीक सारीक पण येणार नाही. ओके, योग्य शब्द काय आपला, गमती जमती. त्याच्यानंतर आपण बघूया आपल्याला काय जोड्या जुळवायच्या आहे. जोड्या जुळवण्यासाठी प्रश्न तिसरा आहे, विरुद्ध शब्दांच्या जोड्या जुळवा. आपल्याला काय करायच्या आहे, विरुद्धार्थी शब्दांच्या काय जुळवायच्या आहे, जोड्या जोड्या जुळवायच्या आहे. ओके, अबोलचा काय येईल, बोलकी. अबोलच्या अपोजिट काय असतो, विरुद्धार्थी काय असतो, अबोलकी, बोलकी. ओके, शांताच्या अपोजिट असतो अशांत. हम्म हे आपण जुळवल्या आहे जोड्या. शांताच्या अपोजिट काय असतो, अशांत. ओके, त्याच्यानंतर आपण वळूया प्रश्न चौथ्या प्रश्नाकडे. चौथा प्रश्न आहे आपला, प्रश्न चौथा, पुरी करण्याच्या कृतींचा योग्य क्रम निवडा. आपल्याला काय करायचं आहे, पुरी करण्याच्या कृतींचा योग्य क्रम काय करायचा आहे, निवडून काढायचा आहे. त्याच्यामध्ये पहिला आपल्याला दिलेलं आहे मळलेल्या कणकेचे छोटे गोळे केले. दुसरी कृती आपल्याला दिली आहे पुऱ्या कढईत तळल्या. तिसरी कृती आपल्याला दिली आहे मीठ पाणी घालून कणिक मळली. चौथी कृती दिलेली आहे छोट्या छोट्या पुऱ्या लाटल्या. ओके, आपल्याला माहिती आहे आधी काय करून घेतलं जातं, कणिकची मळणी करून घेतली जाते. ओके, आधी काय करून घेतलं जातं, कणिकची मळणी करून घेतली जाते. मग आधी काय येईल, तीन येईल. ओके, त्याच्यानंतर दोन नंबर काय केलं जातं, मग मळलेल्या कणकाचे छोटे छोटे गोळे केले जातात. मग ते कुठे दिलेलं आहे आपल्याला, एक नंबरला दिलेलं आहे. मळलेल्या कणकाचे काय केले जातात, छोटे छोटे गोळे केले जातात. त्याच्यानंतर त्या ज्या छोट्या छोट्या गोळ्यांच्या काय लाटल्या जातात? पुऱ्या लाटल्या जातात. छोट्या छोट्या काय लाटतो आपण त्याच्यानंतर? पुऱ्या लाटल्या जातात आणि मग ते काय केल्या जातात? तळल्या जातात. ओके, मग आपला सिक्वेन्स काय येईल? आपला क्रम काय येईल? तीन एक चार दोन. इथे आहे का तसा क्रम? पहिल्या ऑप्शनमध्ये जर आपण पाहिलं तर दोन चार एक तीन असा क्रम आपल्याला दिलेला आहे, हा चुकीचा क्रम आहे. दुसऱ्या ऑप्शनमध्ये आपण बघणार आहोत वन टू थ्री फोर असा आपल्याला क्रम दिलेला आहे, तो पण चुकीचा आहे. तिसऱ्या ऑप्शनमध्ये काय आहे? चार दोन एक तीन असा क्रम दिला आहे, तो पण काय आहे? चुकीचा आहे. मग आपला क्रम कोणता बरोबर आहे? तीन एक चार दोन हा आपला बरोबर क्रम आहे. मग आपलं उत्तर काय आलं? उत्तर पर्याय चौथा तीन एक चार दोन हे काय आलं आपलं उत्तर आलं. ओके, आपण आता नेक्स्ट प्रश्न दुसऱ्या प्रश्नाकडे प्रश्न पाचवाकडे वळूया. प्रश्न पाचवा आहे आपला, खालीलपैकी योग्य जोडी शोधा. आपल्याला काय करायचं आहे? खालीलपैकी योग्य जोडी शोधायची. तर योग्य जोडी शोधण्यासाठी तुम्हाला वाचून काढायचं आहे. केशरी आंबा, आंबा केशरी असतो का? हो असतो. निळा सूर्य असतो का? नाही. मऊ टेबल असतो का? नाही. बारीक हत्ती, हत्ती बारीक असतो का? नाही. मग आपली योग्य जोडी कोणती झाली? केशरी आंबा ही आपली योग्य जोडी झाली. पुढचा प्रश्न आहे प्रश्न सहावा, खालील वाक्याच्या शेवटी योग्य तो विरामचिन्ह घालायचा आहे आपल्याला. ओके, योग्य योग्य तो विरामचिन्ह घालायचा आहे. मग वाक्य काय दिलंय आपल्याला? तर वाक्य आपल्याला दिलेलं आहे तू मास्क का नाही लावलास.
लावायचा आहे.
ओके, तर तू मास्क का नाही लावलास हा आपण काय केलाय? समोरच्याला प्रश्न केलाय. जर आपल्याला प्रश्न केलाय आपण तर आपलं उत्तर काय येईल? प्रश्नचिन्ह हे आपलं उत्तर असेल. आपण या वाक्याच्या समोर काय लावूया? इथे इथे लावणार आहोत आपण एक प्रश्नचिन्ह. इथे काय लावणार आहोत आपण? प्रश्नचिन्ह लावणार आहोत. आपल्याला इथे दाखवलेलं आहे. मग आपलं उत्तर काय येईल? प्रश्नचिन्ह येईल. त्याच्यानंतर आपण वळूया पुढच्या प्रश्नाकडे.
ठिकाणी काय करायचं आहे? स्वरचिन्ह लावायचं आहे. तर स्वरचिन्ह.
तर ही टेस्ट आपली इथेच संपलेली आहे. अशा प्रकारे आपण चौथीची चाचणी क्रमांक दोन पण मराठीची हसत खेळत पूर्ण केलेली आहे. परत भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. त्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत? फुल टेस्ट, ज्याला म्हणतो आपण पूर्ण चाचणी म्हणतो मराठीची, ती आहे आपली तिसरी, ती आपण सॉल्व्ह करणार आहोत. तुम्हाला काही शंका असेल तर तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ॲड करू शकता. ओके, पुन्हा आपण भेटूया, मजेत शिकूया. Okay, thank you students, bye.